काय नाव आजी?
जिजाबाई नारायण उभेदळ.
गाव कोणतं तुमचं?
अं, मजली शहर आहे भेंडा.
भेंडा म्हणजे तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
शेवगाव. अहमदनगर.
बर, काय त्रास होता तुम्हाला?
ते चिकनगुन्या झाला.
बर.
मला सोळा दिवस ते सरकारचे इंजेक्शन दिलं ना, तवर मला इंजेक्शन सोळा दिवस नेलं नाही आणि मी लई काम करीत होते रानात आणि
हा. नाही, त्रास काय होतो होता ते एवढं सांगा फक्त.
तरच वय मग हे हातपाय सुजायला लागले ठणूक, लगेच उठ नाही, बसत नाही, असं वळत नाही, लांबत नाही.
बरं, तुम्ही इथं आठ दिवसापूर्वी आला होता हा?
हा, हा.
तर तुमचे हातपाय वळत नव्हते, गुडघ्यांना त्यांना सूज होती, हातांना सूज होती, चेहऱ्यावर सूज होती.
हा, वळत नाही. हा. हा.
आ?
हा.
तुम्ही आयुर्वेदिक औषध घेतलं आ?
हा. तर
तर तुम्हाला आता किती आराम वाटतोय?
एकदम आनंद झाला.
बरं, हातपायांची सूज कमी झाली तुमच्या?
सूज कमी झाली.
हा?
हा.
उठता बसता येते आता?
उठता बसता हातपाय वाळायला नाही, तिने असं माग झटून झटून असं उठावं लागत होतं.
अच्छा अच्छा, आता बऱ्यापैकी तुम्हाला बरं वाटतं तुम्हाला?
आता- आता लगेच टटक्यात आणि जशी लागत ते हे हे शिरा.
हा, ठीक आहे.
तुम्ही म्हणले ना तुटल्यात, डॉक्टर म्हणले ना तुटल्यात.
हा. बरं बरं, ठीक आहे. आता बरं वाटतंय ना?
हा, आता बरं वाटत.
समाधानी आहेत?
हा, समाधानी आहे.
ठीक.